तुम्हाला आज पावसासंदर्भात अंदाज सांगणार आहे. हा रिमझिम पाऊस कधीपर्यंत राहील, कोणत्या ठिकाणी पडणार आहे, कोणत्या ठिकाणी नाही पडणार आहे, या वेळेच्या माध्यमातून आपण सविस्तर बातमी बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की काही भागामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस, काही भागामध्ये 2 ऑगस्टपर्यंत पाऊस, काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होणार आहे, काही भागामध्ये पावसामध्ये वाढ नाही होणार आहे. ही अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण सविस्तर बातमी सांगणार आहे. लगेच तुम्ही सबस्क्राईब करू शकता आपल्या चॅनलला. तर शेतकरी बंधूंनो, बातमी मुंबई किनारपट्ट्यावर मध्ये थोडं अति स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसत आहे. जास्त जास्त पण थोडा अति स्वरूपाचा पाऊस मुंबई वलसाडपासून तर खाली पणजीपर्यंत, कोल्हापूर, सांगली, सातारापर्यंत थोडं जास्त पाऊस दिसत आहे. तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि नद्या नाल्यांना पूर येऊ शकतो. आज दिनांक 26 जुलै 2024 मी तुम्हाला हवामान अंदाज ताजा सांगणार आहे. तुम्ही हे अंदाज लक्षात घेऊ शकता. अलिबाग, रोहा, इगतपुरी, लवासा, सोलापूर, सांगली या काही भागामध्ये थोडं जास्त स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आणि रिमझिम पावसाचा जोर वाढणारच आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, वाई, डेपोली, खेड, पुणे, जेजुरी, बारामती आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पण सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये रिमझिम पावसाचा जोर थोडा जास्त वाढत आहे आणि पटण, कराड, विटा च्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो आणि ह्या काही 2-3 जिल्ह्यामध्ये थोडं जास्त ठिकाणचा पाऊस दिसत आहे आपल्याला. थोडं जास्त पाऊस राहणार आहे. रिमझिम स्वरूपामध्ये थोडं जास्त पाऊस राहणार आहे. रत्नागिरी, सांगली, सातारामध्ये थोडा मुसळधार स्वरूपाचा पाऊस दिसत आहे आपल्याला. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. 2 तारखेपर्यंत पावसाचा जोर असंच राहणार आहे कोकणपट्टीकडे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, जास्त स्वरूपाचा पाऊस आपल्या कोकणपट्टी दिसत आहे आणि ठिकठिकाणी पावसामध्ये वाढ होत आहे कोकणपट्टीकडे. रिमझिम स्वरूपाचा पाऊस अधिकतम भागामध्ये दिसत आहे आपल्याला आणि जोरदार पाऊस होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. इथं थोडं कमी स्वरूपाचा पाऊस काही दिसत नाही, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. सांगली, सातारा, कोंडोलीच्या परिसरामध्ये बहुतांश भाग बघितलं तर कोल्हापूर, सांगली, सातारा, कोकणपट्टीमधला भाग बघितलं तर पावसामध्ये जर वाढ होत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इस्लामपूर, कराड, विटा, जतच्या परिसरामध्ये थोडं रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला जास्त दिसत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इथं रिमझिम स्वरूपाचा पाऊस थोडा जास्त आहे आणि पावसामध्ये थोडी वाढ होणार आहे 2 ऑगस्टपर्यंत. 2 ऑगस्टपर्यंत हा जोर राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. इथं काही कमी स्वरूपाचा पाऊस दिसत नाही, असंच पाऊस राहणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. पुणे, राहू, लवासा, सासवड, बारामती, इंदापूरच्या परिसरामध्ये सर्वत्र भाग बघितलं तर पश्चिम महाराष्ट्राच्या आणि घाट प्रदेशामध्ये पावसामध्ये अनेक भागामध्ये रिमझिम स्वरूपामध्ये पावसामध्ये वाढ होत आहे 2 ऑगस्टपर्यंत. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, बातमी येत आहे की कर्जत, वाडा, दौंड, जामखेड, काडा, रेलीगावच्या परिसरामध्ये, बहुतांश भाग अहमदनगरच्या परिसरामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरामध्ये असंच रिमझिम पावसाचा जोर अधिकतम राहणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. 2 तारखेपर्यंत, 2 ऑगस्टपर्यंत असं जोर राहणार आहे. आणि मराठवाड्याकडे या काही जिल्ह्यामध्ये थोडं रिमझिम स्वरूपामध्ये वाढ होणार आहे. आज दिनांक 26 जुलै 2024 ते 8 ऑगस्टपर्यंत, सॉरी 2 ऑगस्टपर्यंत असं जोर राहणार आहे पावसाचा रिमझिम स्वरूपाचा. कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, जिल्ह्याची नावे लक्षात घ्या. मराठवाड्याची औरंगाबाद, नांदेड, परभणी, बीड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, औरंगाबाद या काही परिसरामध्ये आणि परभणीच्या परिसरामध्ये पण थोडं जास्त पाऊस राहणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. अंबड, परतूर, सेलू, पाथर्डी, जिंतूर, बारामती, दौंड, नांदेडच्या परिसरामध्ये, हिंगोलीच्या परिसरामध्ये पण पावसामध्ये असं जोर राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा. आणि 2 ऑगस्टपर्यंत पावसामध्ये ठिकठिकाणी वाढ होऊ शकते. दूर ठिकाणी मुसळधार पाऊस पण होऊ शकतो, ढगफुटी पण होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आता सर्वात मोठी बातमी येत आहे की विदर्भाकडे या काही जिल्ह्यामध्ये थोडं पावसाचा जोर जास्त राहणार आहे रिमझिम स्वरूपामध्ये. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या, जास्त स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, ठिकठिकाणी पाऊस दम वाढणार आहे, हे अंदाज मी तुम्हाला सांगतो. तर जिल्ह्याची नावे लक्षात घ्या आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता. अमरावतीकडे थोडं पावसाचा जोर अधिकतम रिमझिम स्वरूपामध्ये अतिवृष्टीचा इशारा दिसत आहे. जोरदार पाऊस अकोलामध्ये दिसत आहे आणि अति स्वरूपाचा पाऊस आपल्याला 2 तारखेपर्यंत बुलढाणा या जिल्ह्यामध्ये रिमझिम स्वरूपामध्ये दिसेल, पण अति स्वरूपामध्ये चटकरी चटकरी रिमझिम पाऊस दिसेल, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळच्या परिसरामध्ये असंच रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला वाढ होत होत 2 ऑगस्टपर्यंत दिसेल. जोर असंच कायम राहणार आहे. आता ऊन गिन काही पडणार नाही, असंच ढगाळ वातावरणाचा पाऊस पडणार, हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, इकडे वरती बघितलं तर साईडच्या भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या वरती बघितलं तर खानदेशकडे पावसामध्ये या काही भागामध्ये थोडं पावसाचा अधिकतम जोर रिमझिम स्वरूपामध्ये राहणार आहे. जळगाव, धुळे, चाळीसगावच्या परिसरामध्ये अति स्वरूपाचा पाऊस इथं काही दिसत नाही, पण रिमझिम स्वरूपाचा पाऊस दिसत आहे. इथं जोरदार पाऊस इथं काही दिसत नाही असं मी तुम्हाला सांगतो. मेहकर, वाशिम, लोणार, देवलगाव राजा च्या परिसरामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या परिसरामध्ये थोडा मोठा पाऊस आपल्याला 2 तारखेनंतर दिसू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉन पण दाबू शकता. लगेच भेटूया पुढच्या वेळच्या माध्यमातून. बाय बाय, धन्यवाद. पश्चिम महाराष्ट्राकडे काही भागामध्ये जोर दिसत आहे आपल्या पावसाचा आणि कोकणपट्टीकडे तर जिल्ह्याची नावे पुन्हा लक्षात घ्या. सांगली, सातारा, कोल्हापूरमध्ये थोडं पावसाचा अधिकतम जोर राहणार आहे आणि तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस होऊ शकतो.